साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
2 दिवसात अंगणवाडी सेविकेंना मुदतवाढ द्यावी, अन्यथा कामगार कृती समितीच्या वतीने उग्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा कामगार नेते अशोक जानराव यांनी दिलाय. पालिकेच्या शिक्षण विभागाला ऊर्जित अवस्था प्राप्त करून देण्याकरिता अंगणवाडी सेविकेंचे योगदान मोलाचे आहे. 1985पासून शहरातील वाड्या वस्तीवर जाऊन मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात घेऊन येणाऱ्या अंगणवाडी सेविकेंना सेवेत मुदतवाढ द्यावी, याकरिता पालिकेच्या आवारात ठिय्या आंदोलन केलं. दरम्यान कामगार नेते अशोक जानराव यांनी महापौर श्रीकांचना यन्नम यांची भेट घेऊन अंगणवाडी सेविकेंना मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्याची विनंती करताच महापौरांनी आयुक्तांशी चर्चा करून 2 दिवसात निर्णय घेण्याचे आश्वासन दिल्याची माहिती कामगार नेते अशोक जानराव यांनी दिली.
कळत नाही आणि अंगणवाड्याला हे लोक जोडता येणार नाहीत. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की 12 महिन्याचा पगार यांना मिळण्यासाठी तुम्ही मुदतवाढ यापुढं बंद करा आणि या लोकांना ज्या 85पासून हे लोक काम करतात त्या बालवाडी शिक्षिका सेविकेला ताबडतोबीनं मुदतवाढ द्या, अशा पद्धतीचं आयुक्ताला सांगितलेलं आहे, महापौरांना सांगितलं आहे. महापौरांना आत्ता आम्ही भेटल्यानंतर महापौर म्हणाले 2 दिवसामध्ये आयुक्तांच्या बरोबर तुमची बैठक घेते आणि त्यामध्ये तुमचा दोन्ही प्रश्नाचा निर्णय करून देते, असं आत्ताच माननीय महापौरांनी बोलल्यामुळं आम्ही आज कसलं आंदोलन करत नाही. 2 दिवसांनी मात्र आम्हाला नाईलाज असतो या ठिकाणी आम्हाला संपच करावा लागेल, अशा पद्धतीची आमची भूमिका आहे.